देवेंद्र फडणवीसांबद्दल त्यांचं काम जे आहे ते अतिशय छान आहे. ते ज्या प्रकारे नवीन नवीन प्रोजेक्ट्स आणतायत, ज्या पद्धतीने ते काम करतायत ते खूप छान आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे ते खूप उच्च शिक्षित आहेत. आमच्या मनातले मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीसच.
देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलायचं तर अत्यंत शांत, सुस्वभावी, सुसंस्कृत असे नेते आहेत महाराष्ट्रातले. जसं की समृद्धी झालं, तर अजून मोठे मोठे जे प्रोजेक्ट आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या आलेल्या आहेत, ते त्यांच्याच काळात आपलं हे झालेलं, जे काही डेव्हलपमेंट झालेली आहे त्यांच्याच मुख्यमंत्री काळाच्याच झालेलं आहे.
खूप चांगले नेते आहेत. महाराष्ट्रामध्ये भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत.
जे की खैरे साहेबांनी खाजगीकरण केलं होतं पाईपलाईनीचं किंवा महापालिकेचं खाजगीकरणाचा जो हे केला होता, पण देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे तो रोखला गेला किंवा पाणी वॉटर सप्लायचं जे खाजगीकरण होतं तेही त्यांनी थांबवलं. तसं जर पाहिलं तर संभाजीनगरसाठी ते जलसम्राट म्हणले तरी कमी आहे.
अत्यंत प्रामाणिक असे व्यक्तिमत्व आहे ते महाराष्ट्रातलं. अर्थातच देवेंद्र फडणवीस.
उद्धव साहेब एक बोलतात, पवार साहेब एक बोलतात, त्यांचे ते जे राऊत साहेब आहेत ते एक वेगळेच गुणगान असतं त्यांचं. त्याच्यापेक्षा तर हे स्टेबल आहे आणि सगळ्या कॅटेगरीत सगळं बेस्ट बसतं आहे.
पुढच्या वेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पाहिजे इथं.